We represent on this table the entire opposition that fought the last election in Maharashtra. Some information that we have found about the Maharashtra election. Many, many irregularities that we have found.
महाराष्ट्रात भाजप प्रणित महायुती सरकार स्थापन होऊन 6 महिने उलटले तरी काँग्रेसच्या युवराजांना जनतेचा कौल मान्य दिसत नाहीये.
Voting population of Himachal Pradesh was added to the voting roll of Maharashtra.
कारण विधानसभा निवडणुकीत नागपूरमधील मतदार यादीत 8% वाढ कशी झाली असा प्रश्न ते उपस्थित करतायत. पण दुसरीकडे काँग्रेस शासित telangana राज्यात ही मतदारांची संख्या वाढली आहे. राहुलजी, प्रत्येक निवडणुकीआधी 18 वर्ष पूर्ण झालेल्या 9 मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट होतात. ही गोष्ट बहुधा तुम्हाला माहीत नसावी. पण जरा नागपूरचा केला तसा अभ्यास तेलंगणाच्या मतदार यादीचा केला असता तर ते बरे झाले असते. तेलंगणाचा भौगोलिक आकार लहान असूनही मोठ्या राज्यांच्या तुलनेत मतदारांच्या टक्केवारीत अधिक वाढ झाली आहे. तर चला तर मग जाणून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदारसंख्येत 3.68% वाढ झाली, म्हणजेच 34,24,005 मतदार वाढले. महाराष्ट्राच्या तुलनेत तेलंगणाची मतदारसंख्या जास्त वाढली. telangana विधानसभा निवडणुका नोव्हेंबर 2023 मध्ये झाल्या. 2023 साली तेलंगणात मतदारांची संख्या 3,17,32,327 इतकी होती. तर मे 2024च्या लोकसभा निवडणुकीत तेलंगणातील मतदारांची संख्या 4.73% वाढली. लोकसभेवेळी तेलंगणात 3,32,32,318 होती, म्हणजेच लोकसभा निवडणुकीवेळी तेलंगणात 14,99,591 इतकी मतदारसंख्या वाढली. विधानसभेसाठी तेलंगणात काँग्रेसला बहुमत मिळालं, बीआरएस दुसऱ्या क्रमांकावर तर भाजपा तिसऱ्या स्थानी होता. लोकसभेसाठी भाजपच्या मतांची टक्केवारी देखील 14% वरून 35.8% वाढली, तर बीआरएसच्या मतांची टक्केवारी 37.62% वरून 16.68% घसरली. तेलंगणात बीआरएसचा मतदार हा भाजपकडे वळाला. तर मग या आकडेवरून असं कळतंय की महाराष्ट्रात 9 मतदार वाढले, तसे अवघ्या 6 महिन्यात तेलंगणातही वाढले. मग म्हणून निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं योग्य नाही. राजकीय आरोप होतच असतात, पण मतदार सुज्ञ आहेत हे राजकारण्यांनी ओळखावे. लोकशाहीचा अनादर होऊ नये.